नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या आपल्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला, जवळ आली आहे माझ्या महादेवांची शिवरात्र. तर शिवरात्री स्पेशल व्हिडिओ मी घेऊन येणार नाही असं कधीच होणार नाही. तर चला, महादेवांचे छान छान उपाय बघूया आपण, किंवा शिवरात्रीला आपल्याला काय काय करायचं हे बघूया आपण. 1, 2, 3 भाग मी बनवू शकते. शिवपुराणामध्ये जे दिलेलं आहे तेच उपाय मी तुम्हाला सांगत असते. याचा अर्थ असा नाही की दुसरे कुणी गुरुजी शिवभक्त असतील त्यांचाच उपाय मी सांगत असते. हे शिवपुराणामधलेच उपाय आहेत तेच मी सांगत असते. त्यामुळे ह्याच्यावर कधीतरी अशी कमेंट करू नका की हे यांनी सांगितलेले उपाय आहेत किंवा त्यांनी सांगितलेले उपाय आहेत. देवांचा देव आहेत महादेव, ब्रह्मांडाची ऊर्जा आहे महादेव, त्यांचे उपाय सांगणारे आपण कोणीच नाहीये. पण शिवमहापुराणात जे सांगितलं आहे तेच मी फक्त तुम्हाला सांगत आहे. तर कृपा करून की हा व्हिडिओ किंवा हा उपाय यांनी सांगितलाय त्यांनी सांगितलाय या प्रकारे कुणीही कमेंट करू नाही. तर चला, ओम नमः शिवाय. ही आहे पिंड नर्मदेश्वर महादेवांची. तर या प्रकारची पिंड, स्फटिकाची पिंड, आपल्या पारद शिवलिंग, जे काही आपल्याकडं असेल ते. आता प्रत्येकाला वेगळं वेगळं आहे की कशाचं काय कशाचं काय, तर ते आपल्या आपल्या इच्छेनुसार किंवा आपल्याला जेवढी माहीत आहे त्यानुसार त्या शिवलिंगाची आपण पूजा अर्चना करू शकतो. तर मला हे सांगायचं आहे की महाशिवरात्रीला अद्भुत योग होत आहे, 3-4 योग एकत्र येत आहेत, त्यामुळं यावर्षीची महाशिवरात्र अतिशय उत्तम आहे. 8 मार्चला महाशिवरात्र ही येत आहे, तर त्याच दिवशी प्रदोष पण येत आहे. म्हणून शुक्र प्रदोष, सर्वार्थ सिद्धी योग, शिवयोग हे शिवपुराणात सांगितलेले सारे योग या दिवशी येत आहेत. तर या दिवशी शिवपुराणामध्ये काय सांगितलं आहे की शिव जे समाधीस्थ बसले होते ते समाधीमधून बाहेर येतात आणि शिवपार्वतीचा विवाह होतो असंही समजलं जातं. तर त्यामुळं म्हणजे सांसारिक ह्याच्याकडं महादेव या दिवशीपासनं बघितलं जातात असं समजलं जातं. त्यामुळं यावेळी आपण आपल्या सांसारिक सुखासाठी, आपल्या काही अशा अपेक्षांसाठी काय काय करावं आणि ते पण राशीनुसार कोणत्या गोष्टीचा अभिषेक करावा महादेवांवर, म्हणजे महादेव आपल्यावर प्रसन्न होतील. तर मी 12 राशीप्रमाणे तुम्हाला सांगणार आहे की काय केल्यानं हे एकतर सगळ्यांनी व्रत करावं. वय वर्ष 3 पासून हे व्रत आम्ही तर सगळेजण करत आहोत, त्यामुळे वय वर्ष 3 पासून सर्वांनी महादेवाचं व्रत करावं, कारण ब्रह्मांडीय ऊर्जा शिवरात्री दिवशी एवढ्या महत्त्वाच्या असतात आणि एवढ्या पॉवरफुल असतात की त्या दिवशी केलेल्या रेमेडी, त्या दिवशी केलेले उपाय, त्या दिवशी केलेल्या सर्व गोष्टी या आपल्या पूर्णत्वाला जातात. म्हणून शिवरात्रीला एवढं सारं महत्त्व आहे.
देवांचा देव महादेव याची सर्वांनी उपासना करावी, उपास करावेत, त्याचबरोबर जप तप करावा. शिव महापुराण, शिवलीलामृत, 11वा अध्याय, जे काही तुम्हाला शक्य आहे त्या दिवशी ती महादेवांची सेवा आपण जरूर करावी. गंगा स्नानाला अतिशय महत्त्व आहे आणि गंगा स्नानाचा अभिषेक महादेवांना करणं ह्यालाही खूप जास्त महत्त्व आहे. तर सर्वात पहिल्यांदा गंगाजल महादेवांना पण अर्पण करावं आणि आपल्या पाण्यामध्ये सुद्धा गंगाजल घ्यावं. म्हणजे सगळ्यात पहिला महा उपाय आहे हा की गंगाजलानं महादेवांना स्नान घालावं आणि आपण पण करावं. हा महा उपाय आहे, हा करायचाच करायचा आहे. आणि मग त्यापुढं आपल्याला काय उपाय करायचे आहेत ह्याचे 2-4 भाग तुमच्यासाठी ओळीनं येऊ शकतात यापुढं. कारण महादेवांबद्दल बोलायची वेळ आली तर मी म्हणजे 4-4 तास तुम्हाला गोष्टी सांगू शकते महादेवांच्या. पण चला आपण फक्त बघूया की मेष राशी म्हणजे मेष ते मीन या राशींनी कशा कशाचा अभिषेक महादेवांवर केला तर महाशिवरात्रीला तुमच्या इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी तुम्हाला मदत होईल. सगळ्यात महत्त्वाचं, ज्या घरांमध्ये आजारी माणसं आहेत त्यांनी त्या दिवशी त्या घरामध्ये महामृत्युंजयाचा जप अखंड लावून ठेवावा आणि त्या दिवशीपासून पुढे 11 दिवस अखंड महामृत्युंजयाचा जप एकतर योग्य ब्राह्मणांकडनं नाहीतर सरळ स्पीकरवर लावून आपण म्हणजे फोनवर अथवा आपल्या मशीनवर लावून ठेवावा. आश्चर्यकारकरित्या फरक आजारी माणसांमध्ये जाणवेल. शिवाभिषेक केल्यावर तो घरातला असो अगर देवळातला असो, त्याला अभिषेक केल्याचं तीर्थ, महादेवांना अभिषेक केल्याचं तीर्थ हे रोगी माणूस किंवा आपणही यांनी प्राशन करावं, कारण अद्भुत चमत्कारिकरित्या ऊर्जा त्यातून आपल्याला मिळतात. त्यामुळं महादेवांचं ते अमृत पिण्यासाठी सगळ्यांनी तयार असावं आणि सगळ्यांनी ते घ्यावं. घरात अभिषेक केला तर घरातल्या सगळ्यांना द्या, बाहेर केला तरी चमचाभर घेऊन या आणि सगळ्यांना थेंब थेंब तरी द्या. हा सगळ्यात मोठा उपाय. चला आता मेष, असे अनेक उपाय माझे बहुतेक शिवरात्रीपर्यंत <laughs> चालू राहतील तुम्हाला. तर मेष ते मीन काय केलं म्हणजे तुम्हाला जास्त हे मिळेल हे बघा. तर मेष राशीनं मध आणि साखर हे तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचं आहे. तुम्ही गंगाजल घाला, त्याच्यावर मध आणि साखर घाला, वेगळी वेगळी, 1 चमचा मध 1 चमचा साखर हे शिवलिंगावर घाला आणि त्यानंतर त्यांचा पाण्यानं परत अभिषेक करा. ह्या जो अभिषेक कराल त्याच्यावरनं जे जाईल ते तीर्थ हातावर घ्या आणि तुमच्या इच्छित मनोकामना बोला, त्या तीर्थाला अफर्मेशन थोडक्यात द्या, ब्रह्मांडीय ऊर्जेला साक्षात अफर्मेशन द्या आणि ते पाणी प्राशन करून टाका. तुमची इच्छित मनोरथ पूर्ण होणार. वृषभ राशीनं दही, दूध आणि तूप, पहिल्यांदा गंगाजल, नंतर दही आणि नंतर दूध आणि नंतर तूप हे घालावं. याचप्रमाणे पहिल्या राशीला सांगितलं त्याचप्रमाणे त्याचं तीर्थ घ्यावं. मिथुन राशीनं गंगाजल घालावं, बेलपत्र घालावं आणि एक लाल फूल घालावं आणि त्याच्यानंतर त्याचं तीर्थ घ्यावं. पुढची रास आहे कर्क रास. तर कर्क राशीनं दूध, कच्चं दूध गाईचं घालावं आणि त्याच्यानंतर त्यांना महादेवांना थोडंसं सफेद वस्त्र म्हणजे एक उपरणं वगैरे तिथल्या गुरुजींना गुरुवांना दान करा, महादेवाच्या अंगावर घाला आणि ते दान करून टाका. त्या दिवशी काय काय करू शकता तुम्ही किंवा कुठं कुठली मंदिरं उघडी असतात, कोण आत येऊ देत नाही नाही येऊ देत हे मला माहीत नाहीये. जे शास्त्र सांगतं मी एवढं तुम्हाला सांगते. तर दुधाचा अभिषेक, गंगाजलाचा अभिषेक करा, त्याच्यावर कच्च्या दुधाचा अभिषेक करा, ते तीर्थप्राशन करा, त्याला अफर्मेशन द्या, आयुष्यातली सर्व स्वप्न पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाहीत. पुढची रास आहे सिंह रास. तर सिंह राशीनं मध आणि गूळ ह्याचा अभिषेक, पहिल्यांदा गंगाजल, नंतर मध, नंतर गूळ याचा अभिषेक करायचा आहे. म्हणजे तुम्हाला ते आणि मग ते तीर्थ घ्यायचं आहे, म्हणजे त्याला अफर्मेशन देऊन तर तुमच्या इच्छित मनोरथ पूर्ण होतील. कन्या राशीनं गंगाजल, बेलपत्र आणि मध याचा अभिषेक करायचा आहे. बेलपत्र महादेवांवर ठेवायचं आहे आणि बाकी जे तीर्थ येणार आहे ते तीर्थ अफर्मेशन देऊन प्राशन करायचं आहे. तूळ राशीनं गंगाजल आणि नंतर उसाचा रस 2 थेंब हा अभिषेक करायचा आहे महादेवांवर आणि त्यानंतर त्याचं प्राशन करायचं आहे अफर्मेशन देऊन. वृश्चिक राशीनं लाल फूल आणि गंगाजल, गंगाजलानं अभिषेक करा, थोडासा कच्च्या दुधानं पण करा, येत नाहीये राशीला दूध तुमच्या पण तरीही थोडंसं थेंबर दुधानं करा, काही वाईट होणार नाही, चंद्रमा प्रबळ होतील. आणि त्याच्यानंतर ते प्राशन करा अफर्मेशन देऊन. धनुराशीनं चंदन आणि पिवळं फूल अर्पण करा आणि चंदनावर गंगाजल, त्याच्यावर चंदनाचं पाणी आणि त्याचं तीर्थ थोडंसं प्राशन करा. मकर राशीनं बेलपत्र व्हा आणि गंगाजल व्हा आणि तेच गंगाजलाचं तीर्थ तुम्ही घ्या. कुंभ राशीनं साय, मलाई म्हणजे साय, घरच्या दुधावरची तापवलेली साय आणि खडी साखर हे दोन्ही त्यावर घालावं, गंगाजल घालावं आणि त्याचं प्राशन करावं, तर तुम्हाला इच्छित मनोरथ पूर्ण होतील. मीन राशीनं मध, गंगाजल, मध आणि एक बोर हे त्यांच्यावर अर्पण करावं, बोर खाऊन टाकावं स्वतः मीन राशीचे जे असतील त्यांनी, आणि मधाचं आणि जे तीर्थ मिळेल त्याचं प्राशन करावं. आता नीट ऐका की हे मी 12 राशीचं सांगितलं. महाशिवरात्रीच्या दिवशी जो मोठी मोठी, आता आमचं गाव आहे, आम्हाला 10 मंदिरं मिळतील अभिषेक करायला, तर ज्यांचं ज्यांना मिळत नाही त्यांनी घरातल्या आपल्या शिवलिंगावर अभिषेक करा. नर्मदेश्वर शिवलिंग ज्यांच्याकडं आहे त्यांनी जरूर याच्यावरच अभिषेक करू शकता. सगळ्यात जास्त पॉवरफुल मानलं जातं स्फटिक. आणि हे स्फटिक म्हणजे हे पूर्वीच्या देवांचा झालेला बर्फाचा खडक हा मानला जातो, म्हणून स्फटिक एवढा कामाला आपल्या येतो. स्फटिकाच्या शिवलिंग असेल तरी चालेल, पारद शिवलिंग असेल तरी चालेल आणि हे नर्मदेश्वर शिवलिंग असेल तरीही चालेल. तर या गोष्टींचा अभिषेक तुम्ही घरात पण करू शकता. ज्यांना नाही मिळणार आहे आपल्याला जायला, सगळ्यांना सुट्ट्या असतात, सरकारी सुट्ट्या असतात, त्यामुळं एकत्र सगळ्यांनी बसा, महादेवांवर अभिषेक करा. मी म्हणते त्यातल्या 4 राशी तुम्हाला आल्या आहेत, तर प्रत्येकानं घरातल्या एका ताम्हणामध्ये महादेवांची पिंड ठेवा. घरातल्या सगळ्यात मोठी व्यक्ती जी जेंट्स असेल त्याची जी रास असेल त्यांना पहिल्यांदा करायला लावा, त्यांनी त्यांचं तीर्थ घेऊ दे. त्याच्यानंतर पुन्हा महादेव स्वच्छ करा, पुन्हा दुसऱ्या राशीनं करा, त्यांनी त्यांचं तीर्थ घ्या. याप्रमाणे सगळ्यांनी करा. कोणत्याही प्रकारचा वाह्यात प्रकार महादेवांना करू नका, कारण दुष्काळ आहे, त्यामुळं कमी पाणी कमी दूध. तुम्ही दुधाच्या पिशव्या नेऊन कुठंतरी यूट्यूबवर बघणं, कुठंतरी काहीतरी बघणं, अर्धा अर्धा लिटरच्या पिशव्या घेणं, महादेवावर नेऊन फोडणं, असं काहीही करू नका. देव भक्तीचा भुकेला आहे, चमचाभर दूध सुद्धा त्याच्यासाठी समुद्रा इतकं आहे, त्यामुळं थोडंसं दूध घाला. वाटल्यास त्या दुधाचा तुम्ही जर देवळात गेलात तर बाहेर कुठल्या तरी मुलाबाळांना त्याची पिशवी देऊन टाका, त्यांना दूध पिऊ दे, तिथं सुद्धा शिवच आहेत स्वतः, ते त्यांना सुद्धा तुम्हाला फायदा होईल. पण बिना कामाचं दूध, बिना कामाचं तूप, बिना कामाचं मध हे जास्त सगळं घ्या, ते थेंब घ्या, चमचाभर घ्या. घरात करत असाल, सगळे खाणार असाल तर जास्त प्रमाणात घ्या, नाही तर वायफळ वापर त्याचा करू नका. आणि विनासाया आमचं स्वतःचं महादेवाचं देऊळ आहे, एवढं त्याच्यावर घालतात की नंतर अक्षरशः जे आपण इथून जे तीर्थ घेतो आणि देवळात जी त्याला जायला जागा असते तिथं दुसऱ्या दिवशी उभं राहत नाही, एवढं ते दूध तूप दही सगळं नासतं आणि त्याचा वास येत असतो आणि देवळाचं पावित्र्यभंग होत असतं की तिथं वास येत असतो, ऊर्जा कमी होतात तिथं. त्यामुळं असं काम कोणीही करू नका. तांब्याभर भांडभर, कारण पाण्याचा सुद्धा दुष्काळ पडणार आहे, तर पाणी देवासाठी सुद्धा जपून वापरा, तेव्हा ते आपल्याला व्यवस्थित पुरवठा करतील या पुढचे 4-5 महिने पावसाळ्याचे पाण्यासाठी. तर भांडभर पाणी घ्या, तांब्याच्या भांड्यामध्ये शक्यतो पाणी घ्या सगळ्यांनी. लांब असेल तर बॉटलमध्ये न्या तुम्ही, पण बॉटलमधनं प्लॅस्टिकच्या बॉटलमध्ये नेऊ नका, स्टीलच्या न्या, तांब्याच्या न्या. तांब्याच्या बॉटलमध्ये पाणी नेलं तरीही चालेल आणि ते पाणी महादेवांवर अर्पण करा. त्यामध्ये थोडंसं गंगाजल घाला किंवा आता गंगाजलाच्या 10-10 लिटरच्या बॉटलसुद्धा पूजा साहित्याच्या दुकानामध्ये उपलब्ध असतात. तर भांडभर गंगाजलच डायरेक्ट जर महादेवांवर तुम्ही घातलं आणि आंघोळीच्या पाण्यात सगळ्यांनी घेतलं तर यासारखं दुसरं तिसरं कोणतंही पुण्य नाही. या दिवशी जे आपण हे उपाय करतो त्याला जे राम करायचे अश्वमेघ यज्ञ, त्याच्या हजारो अश्वमेघ यज्ञांचं पुण्य मिळतं. त्या दिवशी जो आपण अभिषेक करतो महादेवांना, त्याचं आजकालच्या दुनियेत पुण्य मिळवणं ही महा कठीण गोष्ट झालेली आहे. तर एक देवांचा देव महादेव, सृष्टीकर्ता महादेव, शिवशक्ती याची आराधना केल्याशिवाय राहू नका आणि योग्य वापर करा. कोणतंही सामान, कोणतीही गोष्ट, कोणताही प्रकार वाया नाही गेला पाहिजे त्याच्यापासनं, ह्याचं गोष्ट लक्षात ठेवा. सगळं थेंब थेंब घातलं तरी चालेल, पण ते वाया जाऊ देऊ नका. तर हर हर महादेव. सगळ्यांनी शिवरात्रीचं व्रत पण करा आणि आपल्या आपल्या राशीप्रमाणे याचा अभिषेक पण करा आणि त्याचे रिझल्ट पण बघा. तर चला आजचा व्हिडिओ इथंच संपूया. पण भाग 1, 2, 3 तुम्हाला बघायचे असतील अजून उपायांचे तर कमेंट बॉक्स भरभरून जाऊ दे. हर हर महादेव आणि ताई अजून उपाय आम्हाला सांग या गोष्टीसाठी. तर चला परत भेटूया नवीन माहिती बरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत हर हर महादेव.